गुड मॉर्निंग सर्वांना. आपल्याला आता logo बनवायचा आहे व्हॉट्सअपच्या DPसाठी असेल किंवा ग्रुपचा आयकॉन ठेवण्यासाठी किंवा मग यूट्यूब, आता यूट्यूब आहे, फेसबुक आहे, त्याचं कव्हर पेज असतात. इथे भरपूर काही प्रकार तुम्हाला पाहायला मिळणार आहेत की कशा प्रकारे बनवायचे ते, आणि तेही मोबाईलवरून. समजा तर त्यासाठी काय करायचं बा, प्लेस्टोरवर जायचं आणि प्लेस्टोरवर logo मेकर नावाचं ॲप सर्च करायचं. याच्यामध्ये जो पहिला पर्याय दिसतो आहे logo मेकर प्लस, हा तुम्ही ओपन करा आणि ह्याला इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करा. ओपन झाल्यानंतर हा मी पहिला logo बनवलेला आहे, त्यामुळे इथं आलेला आहे. तर हा logo आपण काय करू, एक दुसरा एक नवीन logo तयार करू. ठीक आहे, यासाठी काय करू आपण, ह्या इकडं तीन रेषा दिसतात त्याच्यावर क्लिक करू आणि क्रिएट न्यूवर क्लिक करू. पाय आता आपल्याला काय काय बनवा येईल, logo बनवता येईल, फेसबुक कवर, ट्विटर कवर, यूट्यूबचं आपलं चॅनलचं कवर, भरपूर काही काही या ठिकाणी बनवता येईल. समजा मी logo घेतो, लोगोवर क्लिक केल्यानंतर हे ब्लँक पेजेस आले बघा इथं. इथं आता हा जो पहिला प्रकार आहे तो आयकॉन ॲड करण्यासाठी, दुसरा प्रकार टेक्स्टसाठी, तिसरा फोटोसाठी आणि चौथा रंगासाठी आहे. ठीक आहे, <clears throat> आपण काय करू आता आयकॉन घेऊ नवीन. आता नवीन आयकॉन जर घ्यायचा असेल, समजा आपण काय करू, एक व्हॉट्सअप ग्रुपसाठी logo तयार करू. तर व्हॉट्सअप ग्रुपसाठी logo तयार करताना काय करायचं, याच्यामध्ये ऑलला इथं क्लिक करायचं, रेषेवर इथं बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं. बॅकग्राऊंड्स म्हणजे खाली काय घ्यायचं आहे आपल्याला ते. सरासरी काय करतं व्हॉट्सअपवाला, व्हॉट्सअपचे जे logo असतात ते गोल असतात, त्यासाठी आपण हे गोल घेऊ. समजा हा गोल आपण लहान करू असं, ह्याला इथं हे जे या उजव्या कोपऱ्यात खाल्ल्या बाजूनं इथं आपल्याला लहान मोठं logo करता येईल आणि इकडल्या बाजूनं म्हणजे वरच्या डाव्या बाजूतनं आपल्याला तो मूव्ह करता येईल इकडे इकडं, किंवा मग नको असेल तर ह्या गुणिलेच्या चिन्हावर क्लिक करून कट करता येईल. त्याचा जर आपल्याला रंग बदलायचा असेल तर खाली रंगावर क्लिक करा, त्याचा रंग बदलून जाईल. ठीक आहे, आता मी बॅक जातो, परत एकदा हाच गोल घेतो, म्हणजे काय होईल की ठीक आहे, मधोमध घेतला आपण. आता आपण काय करू, समजा याला एखादी टेक्स्ट टाकू, या टेक्स्टवर क्लिक करू, ॲड टेक्स्ट म्हणू. समजा मी माझं नाव टाकतो इथं, ठीक आहे, हे ॲड करू आपण. आता हे पहा आडवं आलं. आता याचे आपल्याला ह्याला बोल्ड करता येईल किंवा मग इटॅलिकही करता येईल, जसं पाहिजे तसं. ह्याला ओके करतो मी. याचा रंग बदलायचा असेल बदलून घ्या, किंवा हाच ठेवायचा असेल हाच ठेवा.
ठीक आहे, नेक्स्टवर क्लिक करा, ह्या राईटच्या बटनावर. तुम्हाला हे पर्याय बघा, आपल्याला टेक्स्ट कशा प्रकारे फिरवता येते ते हे सगळे पर्याय वापरून बघा. त्यानंतर नेक्स्ट करतो मी. आता आपण फक्त ह्याला खालल्या बाजूने घ्यायचं असेल तर हे पहा इथं क्लिक करायचं आहे आयकॉनला. हे इथं आलं, थोडं मोठं होतं, आपण ह्याला लहान करू. मोठं करा, छोटं करा, हे तुमच्या याच्यावर अवलंबून आहे. जर जास्त वेळ दाबून धरला तर ते डुप्लिकेट होतं बघा. डुप्लिकेट म्हणजे आणखी एक म्हणजे त्याच प्रकारे तयार होईल. ठीक आहे, आता हे झालं, हे टेक्स्ट झाली. आता ही थोडी टेक्स्ट मोठी घ्या घेताना तुम्ही, इथं लहान झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर समजा याच्यामध्ये आणखी तुम्हाला काही, समजा हा गोल आणखी काही ॲड्स करायचे असतील, काही मुद्दे, म्हणजे मुद्दे म्हणण्यापेक्षा काही आयकॉन्स ॲड करायचे असतील तर ठीक आहे, मी ह्याला थोडं आणखी बाजूला घेतो. याचा रंग समजा आपण हे पहा, आणि इकडल्या बाजूला पण तशाच प्रकारे एखादा आयकॉन घेता येईल, किंवा मग इथं आयकॉन्स भरपूर तुम्हाला मिळत आहेत. आता बॅकग्राऊंड आहे, ब्युटी आहे, बिझनेस आहे, चिल्ड्रन, भरपूर काही काही इथं पर्याय आहेत. समजा एज्युकेशन पण आहे आपला, आणि फोटोग्राफी आहे, टेक्नॉलॉजी पण आहे बघा. तर टेक्नॉलॉजीमध्ये इथं पण भरपूर पर्याय मिळणार आहेत आपल्याला. लॅपटॉप्स आहेत, मोबाईल फोन्स आहेत, किंवा मग काही समथिंग आकार्स आहेत वेगवेगळे, भरपूर काही काही आकार तुम्हाला इथं पाहायला मिळतात. आता याच्यातला आपण समजा एखादा एक पर्याय घेऊन पाहू, वायफायचा. हा वायफाय, याला आपण छोटं करू, फार छोटं करू, आणि याला काय करू आपण याच्या आतमध्ये ठेवू. हे पहा, याच्यात बसलं. फक्त काय करा, थोडं सावकाश करा आणि जास्त वेळ नाही लागणार. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं हे वाटेल, पण लगेच तयार होईल. आता परत एक आयकॉन घेतो मी, समजा हा आयकॉन घेतो. आयकॉन समजा इकडे ठेवतो. लहान मोठं करून घ्या पुन्हा, कारण हे एकमेकावर रेषेवर येऊ नये, ते थोडं दिसायला चांगलं दिसेल. याचा रंग बदलायचा असेल त्याच्यावर ज्यावेळेस क्लिक असेल त्यावेळेस त्याचा रंग तुम्हाला बदलता येईल. आणि जर वरूनही नाव टाकायचं असेल तर वरून पण नाव टाका तुम्ही. टेक्स्टमध्ये जावा, समजा आता इथं नाव हीच टेक्स्ट सिलेक्ट होते, नवीन टेक्स्ट घ्यायची तर प्लसचं चिन्ह आहे बघा इथं उजव्या कोपऱ्यात, प्लसच्या चिन्हावर क्लिक करून तुम्हाला नवीन टेक्स्ट या ठिकाणी टाकता येईल. आता जास्त वेळ न घेता तुम्ही डायरेक्ट आता काय करा, जसं पाहिजे तसं बनवा. इथं तुम्हाला भरपूर पर्याय मिळणार आहेत.
नेक्स्ट करत जातो मी फक्त. हां ठीक आहे, याचं बॅकग्राऊंड बदलू आपण. नाही, याचं बॅकग्राऊंड बदलू, ह्या खालच्या बाजूचं. इथं हा जो चिन्ह दिसतंय त्याच्यावर क्लिक करा. हे पहा, जसं पाहिजे तसं आपल्याला त्याचं बॅकग्राऊंड घेता येईल. किंवा मग अगोदर बॅकग्राऊंड घ्या आणि नंतर logo तयार करा, त्याला साजेसा, त्याला रंगाला अनुसरून. <clears throat> आणि हा logo तयार झाल्यानंतर डाउनलोड PNG असं म्हणा आणि डाउनलोड करा. ठीक आहे, इथनं डायरेक्ट बाहेर पडू आपण. आपण logo पाहू आपला कसा झाला आहे तो. गॅलरीमध्ये आपोआप सेव्ह होऊन जाईल तो. हे पहा, आताचा logo आपला. हे मगाशी उगं प्रयत्न केला होता बसले बसले मी. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला भरपूर पर्याय तुम्हाला इथं पाहायला मिळते. त्यानंतर दुसरे एक ॲप आहे मित्रांनो, हे यूट्यूब आहे, परंतु लहान मुलांसाठी आहे. यूट्यूब किड्स म्हणून हे सर्वांनी घ्या, कारण याच्यामध्ये पूर्ण यूट्यूबसाठी लहान मुलांसाठीच व्हिडिओज आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आहेत, मी वापरतो. आणि वापरून पण पाहिलेलं आहे. ठीक आहे, उच्च क्वालिटीचे व्हिडिओ आहेत पहा याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे यूट्यूबवर डायरेक्ट लहान मुलांना सर्च करण्यापेक्षा काय करा, हे यूट्यूबचं लहान मुलांचंच ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, यूट्यूब किड्स असं म्हणा प्ले स्टोअरवर न तुम्हाला ते यूट्यूबचं लहान मुलांचं ॲप्स मिळून जाईल. धन्यवाद.